तर आज वेगळाच विषय आहे आणि वेगळ्या विषयावरच आपली चर्चा होणार आहे. एकाच्या पोटात दुखतोय, खूप पोटात दुखतोय, अति प्रमाणात पोटात दुखतोय. पण आता काय करायचं बाबा? डॉक्टरकडे जरी गेलो ना तरी आपण सांगतो की माझ्या असं असं दुखतंय, काहीतरी कारण सांगतोय दुखण्याचं. तसं तू मला सांग ना की काय प्रॉब्लेम आहे तुला, कशासाठी पोटात तुझ्या दुखतंय सांग. माझ्याकडे औषधं खूप आहेत, व्हेरायटीची औषधं आहेत. कारण की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखतो ना त्यांच्यासाठी मी स्पेशली औषधं ठेवलेली आहेत. तसं तुझं मला दुखणंच माहीत नाही तर मी तुझ्या औषध उपचार काय करू सांग बरं. तू सांग मला काय तुझं दुखतोय, कशामुळे दुखतोय, मी तुझ्यावर ते पण औषध पाणी करेन. मी औषधं ना तुमच्यासाठी खास सेपरेटली ठेवलेली आहेत, भरपूर सारी औषधं आहेत. विचार कर, मी मेंढरांवर उपचार करू शकते, मग तुझ्यावर नाही करू शकत का? नाही नाही, करणार करणार, नक्कीच करणार तुझ्या उपाय. पण तुझं जर प्रत्येक आजारावरती माझ्याकडे उपचार आहेत, औषधं आहेत. आता माझ्या ज्ञानाचाच ठेव. आता माझं ज्ञान किती आहे मी तर सांगितलेलं आहे, मी अंगुठा छाप आहे. पण तुझं ज्ञान किती आहे हे मला तुझ्या कालच्या कमेंटमधने समजून आलं. तुझ्या आईने तुझ्यावर संस्कार किती केलेत हे सर्व त्या कमेंटमध्ये स्पष्ट दिसलेलं आहे. मीही तुला उत्तर दिले असते रे, तुला त्या जो तुझं कमेंट केलेस ना त्याच्यामध्ये शिव्यांचं उत्तर दिलंच असतं, पण माझ्यावर ते संस्कार नाही आहेत ना. म्हणून मी माझा विचार काय आहे तर जे माझे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन व्यवस्थित प्रवास करायचा आहे, ज्यांना माहीत नाही ते व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. पण तू जी काल कमेंट केलीस ना त्यातनं तुझी अक्कल असू दे, तुझी जे काही तुझे संस्कार असू दे, ते सर्व त्याच्यात दिसलेलं आहे. तर तू काल मी उत्तर दिलेलं होतं तुझ्या कमेंटला, एकदम म्हणजे मर्यादित राहून तुला उत्तर दिलेलं होतं मी. पण आता उत्तर मर्यादित राहून नाही, तुला अरे तुरे करूनच उत्तर देणार आहे. कारण की तुझी जी मानसिकता आहे ना ती मला समजून गेलेली आहे. माझे जे विचार आहेत सर्वांना घेऊन चालायचं, सर्वांचं पोट भरलं पाहिजे, सर्वांचं भलं झालं पाहिजे, तेवढी तुझी मानसिकता आहेच नाही. तू त्यातला आहेस, फक्त स्वतःचं भलं कसं होईल, स्वतःचं पोट कसं भरेल ना त्यातला तू आहेस. नाहीतर कसं आहे ना, तू मला अशी कमेंट केली नसतीस. जर तुला काय माहिती पाहिजे असतं तर ते तू डिटेल विचारलं असतंस मला त्या कमेंटमध्ये की असं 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 आहे म्हणून. तर तू तसं नाही केलंस, माझं बोल बच्चन काढलंस. मी बोल बच्चन करते, माहिती सांगते का हवेत फेकते ना, हे माझ्या मला माहीत आहे. तू मला सांगू नकोस. तुला जर एवढंच काय टोचत असेल, आता तुझी अक्कल एवढा माझ्या यूट्यूबवर पहिल्याच पेजवर माझा नंबर आहे, नाव आहे, ॲड्रेस आहे, तरी पण तू मला विचारतोस काय तुझा ॲड्रेस वगैरे नाही आहे का? तर कसं आहे ना, तुला ते दिसलंच नाही, तुझी तेवढा जनरल नॉलेजच नाही आहे तुझ्याकडे. मी तर अंगुठा छाप आहे, ठोकून सांगते मी अंगुठा छाप आहे, पण मला कळतंय समोरच्याला काय उत्तर द्यायचं आहे, आपल्या शेतकऱ्यांना काय मदत करायची, त्यातलं तू सांगू नकोस. तुला काय आहे ना, तू स्वतःचं भलं करतोयस. मी तसं नाही, माझ्या शेतकऱ्यांचं भलं कसं होईल हे मी बघत असते.
तुझ्या पोटात दुखतोय ह्याचा अर्थ या तर तू मेंढीपालन करत असशील, करणार असशील, नाही तर तुझ्या इतर कोणाकडे तरी मेंढीपालन असेल ज्याचा तुला त्रास खूप सारा होत असेल. कारण की आता बघ, मी तुला सांगते ना, मेंढी पालनामध्ये मी इंजेक्शन वगैरे आता देऊ शकते, माझ्या मेंढरांना औषध वगैरे देऊ शकते, मग तुला नाही देऊ शकत, तुला सलाईन पण मी लावेन. मग ह्यासाठी सांगते की तुला जी आता माझ्याकडे ॲड्रेस वगैरे विचारतोयस ना, तू जे मला माहिती वगैरे विचारतोयस ना, यूट्यूबमध्ये माझ्या पहिल्याच पेजवर जिथं माहिती भरली जाते ना तिथे बघ माझा ॲड्रेस, फोन नंबर, नावासहित सर्व आहे. आणि तुझं नाव इंदुलकर आहे, राजेंद्र इंदुलकर असा तुझा नाव आहे. तुझा जो आहे ना यूट्यूबचा वगैरे त्याच्यात तू काहीच असं टाकलेलं नाही आहेस. पण तरी पण सांगते, लय पोटात दुखायला लागलं की तू इथं ये, तुझ्या औषध उपचार, तुला सलाईन लावायचंय का काय करायचंय ना ते मी बघेन, मग तुझ्यावर कसं उपचार करायचं आहे. आणि तुला एक सांगू का, मी प्रत्येक शेतकऱ्याला का घेऊन चालते, कारण की मला जी माहिती आहे ती माहिती दुसऱ्यांना नाही आहे, तीच माहिती त्यांना पडावी ह्यासाठी नेते. तू त्यातला आहेस ना की अगदीच बघितलं तर स्वतःचा स्वार्थ साधणारा तू आहेस, म्हणूनच मला अशी तू कमेंट केली. जर तुझ्याकडे तेवढा नॉलेज म्हणजे थोडंफार नॉलेज असतं ना तर तू मात्र तशी कमेंट केली नसतीस. आणि कसं आहे ना की हे पोटात दुखणं वगैरे ही माणसांना खरंच खूप म्हणजे ना खूप घाण सवय असते तसं बघायला गेला तर. तर मग काय आहे ना, आता बघ नंबर वगैरे मी आता ठीक आहे तुला ते माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर नसेल ना दिसला, नको दिसू दे, पण तू कमेंट केलीस तिथे मी नंबर दिलेला आहे, बघितला नाहीस का काल? अरे बघायला पाहिजे होतंस ना, बघ नाही ना तर तुझा नंबर पाठव, मी स्वतः तुला कॉल करते. सांग ना तुझ्या कशात पोटात का दुखतोय, कशामुळे दुखतोय, हे मला डिटेल सांग, मी खरंच उपचार करेन. नाही जर जमलं तर तू इथं ये, मी इथं सुद्धा उपचार करेन. आणि एक तुला सांगू का, उदाहरण म्हणजे मुंगी बनवून साखर खाल्लं तर खरंच खूप भलं होतं, आणि जर हत्ती बनून ताकद दाखवली तर आयुष्यभर लाकडं फोडायला लागतात, एवढा लक्षात ठेव. यासाठी सांगते मी माहिती ही सांगत राहणार आहे आणि तुला माहिती पाहिजे. मला तर असं वाटत नाही की तुला माहिती, ते टोचन करतात अगदी म्हणजे कल काढतात तशी तू जे झालेला आहे. तुला वाटत असेल लेडीज समोर ना आहे त्यामुळे ही काय करणार आहे म्हणून मी ठोकून देतोय कसं. अरे तू कितीही कमेंट कर, तुला ब्लॉक नाही करणार मी, अजिबात ब्लॉक नाही करणार, चालू ठेवणार. उलट तू जी काय कमेंट करशील किंवा जे काही मला ना बोलशील ना ते मात्र मी स्क्रीनशॉट काढून यूट्यूबला लावणार आहे. कारण की तुम्हाला म्हणजे मला तर अक्कल नाही आहे कसं काय करायचं यातलं, तर मला काडीची अक्कल नाही आहे की कसं व्यवसाय करायचा वगैरे. पण तू मात्र मला सांगितलंस ना तर अनेक मला नवीन टॉपिक भेटतील ना, तू व्हिडिओ करायला मला अनेक नवीन टॉपिक भेटतील, ह्याच्यावर सर्व माहिती पडेल. त्यामुळे तुझी अक्कल नक्कीच उघल, दगडावर उघल तुझी अक्कल आणि मला नक्कीच पाज, कारण की ही मला गरज आहे रे. तुला लय अक्कल आहे ही मला तर दिसलीच आहे, मला तर काडीचीच अक्कल नाहीये. त्यामुळे नक्कीच तू मला या तर फोन कर या तर स्वतः प्रत्यक्षात येऊन भेट, ह्यातलं काहीतरी एक कर.
आता तसं बघायला गेलास तर मी अंगुठा छाप आहे, मी बडबड करते, मला तर काहीच त्यातला ज्ञान नाही आहे, हवेत गोळ्या मारते. तर ठीक आहे. आता राहिला प्रश्न समाजसेवेचा, मला ते पण येत नाही. तुला जर समाजसेवा येत असेल तर मग ते कळेलच ना, काय तू समाजसेवा वगैरे करतेस ते कळेल ना मला. नीट सांग ना स्पष्ट. अरे मी पण इथं म्हणजे एकदम तयारी तयारी आहे. तुझं स्पष्ट कारण ऐकायला खूप मला असं झालेलं आहे की तू कधी तुझी पोटदुखी मला सांगशील म्हणून. आता तसं बघायला गेलास तर आता मी तुला सगळं ॲड्रेस वगैरे कसं काय आहे ते मी तुला सांगितलेलं आहे. तसं नाही वाटलंस तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट कर, मला सांग, डायरेक्टली सांग की काय प्रॉब्लेम आहे. आणि एक गोष्ट, जर तुला यायचंच असेल ना तर तो ॲड्रेस पण आहे, ॲड्रेसवर ये इथपर्यंत. आणि आलास ना, आलास तर तुला एक सांगते की आदि ॲग्रो म्हणून विचारू नको. एखादा नालायक इथं मेंढी पालनवाला कोण आहे का, कुठं आहे तो नालायक मेंढी पालनवाला? लगेच कोण पण, अगदी म्हणजे ना कोण पण तुला इथं माझ्या घरात आणून सोडून देईल. कारण की ना आम्ही मात्र हा मेंढी पालन करतोय असंच करत नाहीये, ह्यात आपण पण काहीतरी अक्कल जिजवलेली आहे म्हणून करतोय. त्यामुळे असं कोण पण नाही आणि कोणी येऊ दे हो, आम्ही घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही. त्यामुळे तू नाही जरी आलास ना तर तुझा ॲड्रेस दे, मी तिथं येते. तुला माहिती का आमच्या ह्या खोऱ्यात एवढ्या ना आमचं नाव प्रसिद्ध आहे. नालायक मेंढी पालनवाला म्हणलास ना तरी कोणी आणून सोडेल. आदि ॲग्रो लांबच राहू दे, काय गरज नाही सांगायची. आणि तू जरी नाही आलास ना तरी मला तुझ्या इथला ॲड्रेस दे, मी तिथं येते. कारण की आम्हाला काहीच काम नाही. बघ, आम्हाला काहीच काम नाही, घर, मेंढ्या पालन एवढंच आहे. मी उद्या नवऱ्याला सांगितलं ना की मला नेऊन तिथं सोड म्हणून, तरी माझ्यासोबत नवरा यायला तयार आहे. त्यामुळे तू एवढं तरी काम कर. आणि कसं आहे ना, तुला एक सांगू का, बेडकाला वाटतं जेव्हा तो डबक्यात असतो त्याला वाटतं मी खूप मोठ्या समुद्रात आहे, पण त्याला माहीतच नसतं मी डबक्यात आहे. त्यामुळे किती अक्कल पाजवायची किती नाही पाजवायची हे तुझा तू ठरव. आणि ना कधी पण या वेळेला म्हणजे कुठल्याही प्रश्नावर विचारते वेळी ना एखाद्याला कसं विचारावं, कुठल्या पद्धतीत विचारावं एवढा तरी शिकून घे. कोणाकडून ना तर कमसे कम तुझ्या आईकडून तरी शिकून घे.